शेतकरी बंधूंनो राम राम. आता काय झालं माहिती का, हे झालेलं आहे ज्वारीचं पीक निघालेलं आहे आणि आपण वळई लावून घेतलेली. तर हे जे तुम्ही समोर वळई पाहू शकतात ना, हे सर्व जुन्या पद्धतीची, म्हणजे जुन्याच माणसाने लावली बघा. दोन माणसं होते, एक वळेवर होता आणि खाली होता. तर <clears throat> लावत असताना हे जे कडबा आहे का, हे कडबा आहे बघा 1200 ते 1250, जास्त कडबा नाही काही नाही, मोजकाच कडबा. आणि जुना कडबा आपल्यापाशी भरपूर असल्यामुळे त्याच्यामुळं आपण काही जास्त डोकं लावलं नाही. आता हे कडबा जरी नसता का तरी आपलं धकत होतं, पण आपण माणसं जुन्या विचाराचे. तर आपला विचार कसा आहे माहिती का, जरी समजा एक वर्ष जर दुष्काळ पडला तर म्हणजे 2 वर्षे, म्हणजे हे चालू वर्षे आणि भविष्यामध्ये पुढच्या वर्षे 2 वर्षे आपल्यापाशी वैरणीचा स्टॉक असावा, जेणेकरून आपल्या जनावराला काय जनावराच्या पोटाला काही चिमटा बसू नये आणि आपले सालमानं व्यवस्थित चालावी. कारण आपण शेतकरी, आपल्यावर जर येळ आली का, आपल्यावर जर संकट आलं का, आपल्यावर कोणीच नसतंय. मात्र आपल्याकडून आपल्या जीवावर जगणारा खूप लोक आहेत. तर चला तर शेतकरी बांधवांनो, थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. आता काय करायचं माहिती आहे का, आता नवीन तर कोणी ह्या क्षेत्रामध्ये पडलं नाही, पण जे जुने आहेत का ते माणसं मात्र जरी त्यांचं शिक्षण जरी कमी असलं तरी ते बिन डिग्रीचे इंजिनियर म्हणायला त्यांना काही हरकत नाही. आता मी तुम्हाला ह्याची लांबी आणि रुंदी सांगण्याचा प्रयत्न करतो हां थोडक्यात. हे जे माझ्या हातातलं चिपाट आहे का, हे 1.5 फुटाचं कट करून घेतलं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. हां, हे 18 आणि हे आता राहिलेलं इतकी जागा 1 फूट. तर 18, हां, 18 9 किती झाले, 18 आणि 9, 18, 19, 20, 27 फूट. 27 फूट आणि हे 1 फूट, हां, इतकं म्हणजे 28 फूट लांबणीचं आहे. हां, 28 फूट लांबणीचं आहे लांबी. आता रुंदी सांगतो, 1, 2, 3, 4, पाच आणि बघा सहा, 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 त्याच्यातले अर्धे तीन, म्हणजे 9 फूट. काय करायचं माहिती का, त्याची रुंदी का, त्याची रुंदी जास्त लांब घ्यायची नाही, जेणेकरून पाणीमध्ये मुरणार नाही. वरचं जे पाणी का ते व्यवस्थित काढायला आपल्याला मदत होईल. तर रुंदी 9 फूट आणि लांबी जी आहे का ती 26 फूट. काय झालं माहिती का, वळायची. आणि कडबा बघा 1200 ते 1250.
तिथं सोडल्या काय की?
हां
सोडल्या का वाटतं का?
हो, दिले ना त्या
नेले का म्हणून नाही ते?
न्यायच्यात, गाडी येईल.
असं आहे का? केव्हा सोडल्यात असं का लगेच?
हो परवा दिवशी.
परत.
हो, लांबणी झाली माहिती का. आता काय करायचं माहिती का, आता हे काय जास्त ऊस नाही काय नाही, आपण जमलं तर ह्याच्यावर काय करणार आहेत, पत्रच टाकणार आहेत. आणि जर कडब्याचा मेळ लागला समजा इकून तिकून तर आपण त्याचं पाणी काढणार आहेत. तर पाणी समजा काढत्या वेळेस आता त्याच्यावर का नाही बरेच लोक ताडपत्री टाकतात, नाही तर मग आपलं समजा हे टाकतात काय चवळ. तर ते काय होते माहिती का, वाऱ्याने उडत आहे उडत आहे आणि फाटून जाते. फाटून त्याला कितीही बांधा तुम्ही, त्याच्यामध्ये हवा घुसती आणि त्या हवाने काय होतं आहे, फाटत आहे. मग तत्पूर्वी फाटूनची फाटून ते जाऊ द्या, फाटण्याचं होईन काय बी, पण त्याच्याखाली उंदरं बी होते. तर त्याला काय करायचं माहिती का, आत्ताच म्हणजे आयत्या टायमाला होत नाही, हे तापात ताप सर्व काम होते. तर आता हे बघू शकता तुम्ही, हे गव्हाचं भुसकट आहे. हे बघा, हे गव्हाचं भुसकट आहे. गव्हाचं भुसकट आणून ठेवायचं. आणि जे समजा आपण हे करीत असताना काय करीत असताना पाला जे साचत आहे का ह्याच्या बगलाला, ते पाला बी तसाच जमा जमा करून ठेवायचा, जनावराला टाकायचा नाही काय नाही. आणि पाऊस झाला म्हणजे चांगला पाऊस एक झाला की तोपर्यंत ही वळई का हे खाली आरती, आरल्याच्या नंतर हे पाला बी भिजत आहे. भिजून काय होते, सर्व ओला होते. आणि ओला झाल्याच्यानंतर मग पाला टाकायचा, अगोदर पाला टाकायचा आणि त्याच्यावरी ते हे टाकायचं गव्हाचं भुसकट. इतकं पॅक बसतंय म्हणताना हे की आपलं मुरुम कसं टाकतो, मुरुमाची जमीन असल्यावानी अगदी तसंच एक थेंबी वळीमध्ये उतरत नाही बरं का. मग त्याला उडण्याचं बी टेन्शन नाही. आणि हा जे उपाय आहे का हा बिनखर्ची उपाय आहे, त्याला काय खर्च लागत नाही काय नाही. फक्त पाला तर जाग्यावर तयार होतं आहे. जिथं कुठं गव्हाचं भुसकट असेल, जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर बघायचंच काम नाही, बैलगाडी धरून आणून टाकायचं. आणि काय करायचं माहिती का, तिनेच वळी शाकारायची, लय मोठं डोकं लावायचं नाही काय नाही काय नाही. आणि जुनी वळी जी शाकारलेली का आपली, त्याचा फोटो स्क्रीनवर मी थंबलेट लावते वेळेस त्याच्यावर फोटो टाकलेला आहे, ते तुम्ही जरूर बघा. तर शेतकरी बांधवांनो, आता हे काम आवरलेलं आहे बघा. कसं काय वळी वाटली, कसं काय तुम्हाला नियोजन वाटलं आहे, कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ पाहायला तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईबर करून ठेवा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.